मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये suraj chavhanला AV दरम्यान बिग बॉस यांनी एक मोठं सरप्राईज दिलेलं आहे. मित्रांनो, colors marathiवर प्रोमो आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सूरजची AV आहे ती आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, बिग बॉस आहेत त्यांनी सूरजला त्यांच्या आईवडिलांचा फोटो आहे तो पडद्यावर दाखवलेला आहे आणि ते पाहून सूरज आहे तो भावूक झालेला आहे, इमोशनल झालेला आहे. आणि बिग बॉस आहेत ते बोलताना दिसत आहेत की तुम्ही माझेच काय तर अख्ख्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहात. या घरामध्ये अनेक पॅटर्न पाहायला मिळाले पण गुलीगत पॅटर्न खूप गाजला आणि हे सर्व पाहून सूरज आहे त्याच्या डोळ्यात आपल्याला पाणी पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, सूरजला AV दरम्यान बिग बॉस यांनी पडद्यावर आईवडिलांचा फोटो दाखवल्यानंतर सूरज आपल्याला खूपच भावूक झालेला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला राहिलेले सदस्य जान्हवी, धनंजय दादा आणि सूरज यांची AV आहे ती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची AV अभिजित, निकी, अंकित आणि वर्षाताई यांची दाखवण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणत्या सदस्याची AV जास्त आवडली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.